नमस्कार मातांनो आणि बहिणींनो, राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे असे बदल करण्यात आलेले आहेत. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोणत्या महिला पात्र असणार, कोणत्या महिला अपात्र असणार, कोणत्या महिलांना आता 2100 रुपये महिना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणार, याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता येण्याकरिता तुम्हाला कोणतं काम करावं लागणार, याचबरोबर पुढचे सगळे तुमचे हप्ते चालू ठेवण्याकरिता तुम्हाला काय महत्त्वाचे कामे करावी लागणार, केवायसी करावी लागणार का दुसरं काय करावं लागणार, या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याणमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सगळं अपडेट पाहण्याचा प्रयत्न करूया. मातांनो आणि बहिणींनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, हे तीन कामे तुम्ही केली तरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुम्ही इथून पुढे पात्र राहसाल आणि जर नाही केली तर तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे. आणि मागच्याही हप्त्यामध्ये बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना हप्ता आलेला नाही, तर ते तीन कामं कोणतं करायचे ते सर्वप्रथम सांगणार आहे. त्यामध्ये आता 1500 रुपयाऐवजी तुम्हाला आता 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून सरकार देणार ते तर व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, परंतु सुरुवातीला पहिलं तुम्हाला काम करायचं आहे, आधारला बँक खाते लिंक करायचं आहे, म्हणजे डीबीटी लिंक करायचं आहे. तुमच्या जर आधारला तुमचं बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, येणारा तुम्हाला हप्ता येणार नाही किंवा इथून पुढे सगळे हप्ते बंद होतील, तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केलं जाईल. त्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं काम म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं संलग्न करणं अत्यंत महत्वाचं आहे, डीबीटी लिंक करणं अत्यंत महत्वाचं आहे. आता जर तुमचं बँक खातं बंद पडलेलं असेल तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, सोपं काम करायचं, इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, पोस्टाच्या बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की पोस्टाच्या बँकेचं खातं NPCI ला म्हणजे आधारला 24 तासामध्ये लिंक होतं, कनेक्ट होतं. त्यामुळे तुम्ही जर ते जर केलं तरी तुमच्यासाठी ते बेटर ऑप्शन राहील किंवा चांगलं सुद्धा राहील. यानंतरचं तुम्हाला दुसरं काम करायचं आहे, आधार कार्ड अपडेट करायचं आहे. आता बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींचं, बऱ्याच साऱ्या महिलांचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या अपात्र झालेल्या आहेत आणि त्यांचं अपात्रतेचं कारण म्हणजे आधार कार्ड अपडेट न केल्यामुळे त्यांचं अपात्र झालेलं आहे. आता बऱ्याच साऱ्या महिलांचं 10 वर्षापूर्वीचं आधार कार्ड असतं किंवा काही त्याच्यामध्ये बदल करायचे असतात किंवा त्यांचे अंगठे असतात व्यवस्थित आलेले नसतात, त्यांचे फोटो जुने असतात, त्यामुळे अपडेट करणं महत्वाचं आहे. आता आधार कार्ड मध्ये काय काय तुम्हाला अपडेट करायचे आहे, त्याच्यामध्ये सर्वप्रथम तुमचा जुना फोटो असेल त्या आधार कार्डवर तर तुम्हाला फोटो अपडेट करायचा आहे. त्यानंतर अपडेट मध्ये तुम्हाला तुमचे हाताचे ठसे जे आहेत आधार कार्डवरचे ते तुम्हाला अपडेट करायचे आहेत. ते अपडेट केल्याशिवाय तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढीलचा हप्ता येणार नाही, त्यामुळे ते तुम्ही अपडेट करू शकता. याचबरोबर आधार कार्ड अपडेट सगळ्यात महत्वाचं करायचं आहे, संपूर्ण असं ते अपडेटेड आधार कार्ड असलं पाहिजे तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता पुढचे हप्ते चालू राहणार, नाहीतर तुम्हाला इथून पुढे अपात्र केलं जाणार, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा लाडक्या बहिणीचा हप्ता येणार नाही. त्यानंतरचा दुसरं काम करायचं आहे, मोबाईल नंबर आधारला लिंक करायचा आहे, म्हणजे मोबाईल नंबर सुद्धा आधारला लिंक करायचा आहे. तुमच्या जर आधारला मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता येणार नाही आणि इथून पुढच्या हप्त्यासाठी तुम्हाला हमेशासाठी अपात्र केलं जाणार. त्यामुळे तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक करून घ्या. त्यामुळे सर्वात महत्त्वाचं हे 3 कामे करायची आहेत. यानंतरचं पुढचं महत्त्वाचं काम करायचं आहे, जर एका कुटुंबामध्ये जर 3 महिला लाभार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत आणि तिन्ही महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता येत असेल तर त्याच्यापैकी फक्त 2च महिला इथून पुढे पात्र ठरवल्या जाणार आणि त्यापैकी एक कोणतीही महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र केली जाणार आहे. कारण की शासनाच्या GR मध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुटुंबातील फक्त 2च महिलांना लाभ दिला जाईल आणि वरच्या महिला जरी तुम्ही फॉर्म भरले, आतापर्यंत जरी लाभ घेतला तर ती महिला अपात्र केली जाईल. अशा पद्धतीच्या शासनाच्या गाईडलाईन होत्या. परंतु तुम्हाला तिन्ही महिलांना जर पात्र ठेवायचं असेल तर तुम्हाला कुटुंब बदलावं लागेल किंवा तुम्हाला कुटुंबाचे विभाजन करावं लागेल, कुटुंब वेगळं करावं लागेल किंवा तुमचं जे काही राशन कार्ड आहे ते वेगवेगळं करावं लागेल, तरच तुम्हाला सगळ्या महिलांना लाभ मिळेल. त्यामुळे तशा पद्धतीचं तिसऱ्या महिलेला अपात्र केलं जाणार. त्या महिलेला जर पात्र करायचं असेल तर त्या महिलेचं राशन कार्ड वेगळं बनवून घ्यावं लागेल. यानंतरचा खूप महत्त्वाचा प्रश्न लाडक्या बहिणींचा आहे की सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये महिना येत आहे, परंतु सरकार म्हणलं होतं की तुम्हाला 1500 रुपयाऐवजी आता आम्ही तुम्हाला 2100 देणार, 2100 रुपये देणार. आता महिलांचा साहजिकच प्रश्न आहे आता की 2100 रुपये आम्हाला कधीपासून येणार? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये आता सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये जर सरकारने महिलांसाठी जर 1500 रुपयाऐवजी 2100 रुपयाचा GR काढला तर नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून अपडेट घेऊ. परंतु सध्या पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांना इथून पुढे 2100 रुपये महिना देण्याची अंमलबजावणी किंवा त्याचा GR निघू शकतो. सध्या काय निघाला नाही, कन्फर्मेशन काय झालं नाही. परंतु सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्रतेसाठी तुम्हाला ही सगळी कामे करावी लागणार. ही कामे केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार नाही. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तुमच्या आधारला बँकेत लिंक. बाकीचं थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तर मित्रांनो आणि मातांनो आणि बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सगळ्यात महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.